हा, आता वेळ भेटला का तुम्हाला? हा? एवढ्या दिवसाच्या बाद, लग्न झालं तेव्हापासून तर आता 2 मिनिटं झाले माझ्यासोबत बसून बसून आहे तुम्ही. हा हा, तुम्ही तर मला सोडूनच दिलं जेव्हापासून मी प्रेग्नेंट आहे तेव्हापासून. हा, बोलत नाही, काही नाही, काही नाही. बापा बापा, पहिले तर का सांगा, आ आणि काय नाही, अन एखाद्या पागलावानी फिरत होते मायाच्या मायावाल्या मांगत. आणि हे आणि घरी आणून ठेवलं तेव्हापासून. हा सूरज, तुम आता काय बोलू मी? हा, बोलतच नाही. आणि बरोबर हे नाही करत का थोडासा वेळ नाही आहे माझ्यासोबत बोलाले बसाले. हा, एकदम एवढा का काय काम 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 काम, नुसतं काम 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 कामच. हा.
आता म्हणून तर बसलो आहे ना, त्या समोर ते तोंडच पाहत बसतो आता. घे घे घे, पाहतो ते तोंड. आणि काय करतो म्हणतो, ते तोंड पाहिल्यानंच घरात पैसे येणार आहे, माझ्याजवळ पैसे येणार आहे ना, घे.
काहून पहिले नाही आठवले होते का पैसे? हा, पहिले तर माझ्या घराभोवताल फिरत होते मार जसे तुम्ही. हा, 10 वेळा येणं, 10 वेळा येणं, बोलवाले वावरात काय ना कुठे काय ना कुठे काय. हा, गाडी घेऊन मांग मांग फिरत होते तेव्हा नाही जात होते का तुमचे पैसे? आणि आता मला घरी ना लग्न झाल्याबरोबर लगेच तुमच्याजवळ माझ्यासोबत दोन शब्द बोलले, घरी बसले, अर्धा एक घंटा तर पैसेच चालले जाते तुमचे.
काय बोलून राहिली हो तू? तुला काय अक्कल गिक्कल आहे का वैताड तोंडे? हा, काय बोलाले आता? कामावरच गेलो नाही तर पैसा पाणी कुठून येणार? हा, बाबाला मागायला चांगलं वाटते का म्हणजे 17-17 वेळा? नसले नसले तर बाबाले मागाच लागते. हा, कधी कामाला लोकांना द्यावं लागते, कधी काही द्यावं लागते. तर माझ्याकडे पैसे नाही राहत, तर मी तर बाबालेच मागतो. हर वेळेस काय बाबालेच मागतो का मी पैसे? मला तर काही कमावं लागत नाही, हे करावं लागत ना. हा, घरी बसून राहिले ना होईन कमावलं. त्या भावासारखं कर म्हणतो मला आता, त्या भावासारखं कर म्हणतो का?
मा भावाचं काय आलं याच्यात? हा, मा भावाचं काय आलं? तुम्ही मा भावाचं काढून राहिले. तुम्ही सांगितलं होतं माझ्या भावाला तसं करायला. मला काय नाही टोमणे मारून राहिले तुम्ही? हा, मी नाही सांगितलं का माझ्या भावाला तसं करायला? मला माहित नव्हतं तुम्ही असे आहे म्हणून. मला माझ्या भावावरून टोमणे मारता तुम्ही. हा, मी ना म्हणलं होतं का त्याला असं? मी फक्त तुम्हाला काय म्हणलं का माझ्यासोबत तुम्ही बोलून नाही राहिले बरोबर, राहून नाही राहिले बरोबर, म्हणून म्हटलं मी नुसते काम कामच करत आहे. आलं लग्न झालं तेव्हापासून कुठंच नेलं नाही मला फिरायला. नुसते त्या दिवशी गाऊन घ्या गेले, होय नाही दवाखाना, बस झालं. होय नाही घरनं, होय नाही दवाखाना, एवढंच येऊन राहिलं, बाकी काय होऊन राहिलं? कुठं म्हटलं का अंगोनीनं मला फिरायला? त्याच्यात माझ्या भावाचं काढलं. माझ्या भावाचं काढायची काय जरूरत होती का?
तसं नाही म्हणलं मी ना तुले. मी काय म्हणत आहे का त्या भावासारखं मी राहू का बा आता, तसं करू का मी? हा, असं म्हणत आहे. त्या भावानं किती त्रास दिला तुझ्या आई बाबाले. हा, आता मग आपले दिवस आहे ना फिरायचे का? झालं झालं काय एवढ्या ना हे दोन चार कॉन्ट्रॅक्ट आहे माझ्यावाले, ते होऊ दे, मग नेतो ना तुला फिरायला. कुठं न्यायचं आहे कुठं नाही, तू त्या मताने नेतो. हा, अशा ह्याच्यात तुला फिरायला नेलं मी ना, अजून गाडीवर धक्के धुक्के हे ते लागन, अजून काही होईल तिकडून नाही म्हणशील. हा, आणि आई बाई बाबा तिकडून नाही म्हणून मग मला.
बोलले तर बोलले माझ्यासोबत, पण प्रेमानं नाही बोलले. माझ्या भावाचं काढलं, झालं मला लढवून टाकलं.
तू कशी आहे हो रोशनी? तुला समजत नाही का नवऱ्याचं रोशनी? हा, नवरा होईना आता, आपण पहिल्यासारखे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड राहिलो नाही ना. एवढं लढायचं आणि एवढं हे करायचं काही गरज आहे का? तुला समजा लागत ना. आता आपलं लेकरू होईल, हा, त्याला आता डिलिव्हरी याले त्याला पैसे लागन, तर मग मी कोणाला मागीन? बाबाला मागणं सारखं सारखं चांगलं नाही ना. आपला खर्च आपण करू शकत नाही का? मग त्यासाठी करावं लागत. पुन्हा आपलं लेकरू येते तर आपल्या जवळ लागन पैसे. मग कसे करतो तू? लहान लेकराच्या घरी किती पैसा पाहिजे? उद्या आई बाबा करून सर्व करून, पण आपल्या जवळ लागन का नाही? हा, मी कोणासाठी करून राहिलो? आपल्या दोघांसाठीच करून राहिलो का नाही?
तुम्ही असं नाही म्हणलं.
तुम्ही वेगळंच म्हटलं मले, तुम्ही असं नाही म्हणलं. माझ्या भावाचंच काढता निसते.
या खोतनाडी दिन तुला आता सपकट. हा शायनी, हा या खोतनाडी दिन पागल तोंड्यावानाची, नुसती लढत आहे ते थोड्या थोड्या गोष्टीसाठी वाढ थुत्री. ते चाय म्हणे एक कप.
मी नाही मांडत हो, मी नाही मांडत. मांडत बघा तुम्ही. म्हणलं का आता एखादी वेळेस चाय मांडून देतो बा म्हणून मले? आता तर आईन बाबा दोघंही घरी नाही, दोघंही वावरात गेले. मग तुम्ही मांडा आता चाय, मी नाही मांडत.
बरं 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 <laughs> बरं बरं मांडतो, मीच मांडतो चाय. लढू नको तू, लढत नको जात जाऊ अशी. अशी पागल्यासारखी लढतं काय? तुला काय म्हणलं होतं मी लग्नाच्या पहिलं का तुले लढत नको जात जाऊ रोशनी, मी तुला लढू नाही देत जाईन. हा किती हे केलं ना, आता तू माझ्यावर विश्वास ठेवत नाही. हा मग समजून नाही घेत नाही. हा, असं असते काय? लढू नको. <laughs> देतो चाय. पाहिजे पाहिजे का तुला? प्यायचा चाय? आता आई नाही आहे तर बनवतो मी. आतापर्यंत तर बनवला नाही कधी, पण आता त्यासाठी बनवतो. हा कडू झालं मला म्हणू नका.
नाही म्हणत, बनवा. तसंही मला लय फरक त्रास झाला. संध्याकाळी अजून स्वयंपाकही बनवायचा आहे. आता आईनं काल बनवला होता, आज सकाळी मी बनवला होता, पण आईले बनवून देऊशा वाटत नाही आता, काऊन का कामावरून येते आई, ताईले कसं म्हणा बनवा बा म्हणून, चांगलंही वाटत नाही.
बरोबर, आईला सांगतो मी, थोडंफार करू लागत जा बा म्हणून. तू उभ्या उभीची कामं राहते ना, तर ते आईले करायला लावत जाईन मी. बसल्या बसलीचे दोन चार कामं करत जा. तशी आई करू नाही लागत का तुले?
नाही म्हणते त्या, करू लागू का, करू लागू का, पण मलाच बरं नाही लागत. तसं करू लागते त्या, पण मग मलाच बरं नाही वाटत, मग मी राहू दे म्हणतो. त्याची पाय कंबर की दुखते. तर माझे दिवस असे आहे का मला ना सारं असं गैल्या गैल्यासारखं लागते आणि तरस बी येते. काऊन तर काऊन लय तरस येऊन राहिला मला आता.
<laughs> अहो अशा इथे तसंच लागते, अशा इथे ते असंच लागते म्हणते, मला सांगते आई की अशा इथे तसंच लागते. मग हे दिवस निघाले म्हणजे झालं.
का हो? चंदा, उद्या कोणाचे आहे बा आपल्याला? हा, कोणाचा होका आहे उद्या? कोणाचा होका आहे आपल्याला? आता काय माहित का बिचारे कोणाच्या वावरात आहे ना कोणाच्या वावरात नाही तर. हा? 2-3 दिवस पुरलं बिचारे आपल्याला. हा, चांगलं काम होतं 2-3 दिवस. आणि उद्या आता कोणाचा होका नाही. निर्मलबाईच्या घरी जावं लागन, माहित पडन हाय का नाही आहे कोणाचं. तर आता काल निर्मलाबाईचं दुपारून डोबलं, सकाळून ते डोबलं आणि आज पाऊसच नाही आला ना. आणि कालही पाऊस नाही आला. परवाच्या दिवशी आला तर लोकांना काल डोबून घेतलं. आणि काल पाऊस नाही आला, आज पाऊस नाही आला. कालही ऊन पडली, आजही ऊन पडली, तर लोकांनी थांबून दिलं बिचारे डोबणं. हा, आणि आता कामच नाही. सांग बरं कोणाच्या चालतं आता मग? अन थांबून नाही तर काय करू ना, मला वाया जाऊ देन का लोक? हा, पाऊसही बी अजबच आहे. हा, अलगच पाऊस दिसते. अन एक दिवस येते, 4-5 दिवस येतच नाही. आता तर सारं सन्न ऊन तपली आहे, लोक डोबून पस्तावले. मग तुला माहिती आहे का ते ग्रामसेवकची हे आपली वाली सोयाबीन पेरलेली पराठी निघून राहिली म्हणते. आणि ते पेरलेली सोयाबीन नाही का, त्याच्यावर पाणीच नाही झाला, तर ते निघून नाही राहिली. तर त्यानं का नाही इरिगेशन हे केलं, म्हणजे ना त्यानं विहिरीतलं पाणी दिलं म्हणते बापा. हा, तो सांगत होता त्या दिवशी.
ना हो, पाय ना, मी नाही का डोबलं ना हो काल. हा, मी म्हटलं रात्री तरी पाऊस आहे, मार गडगड गडगड विजा करे तर. हा, आणि मार हवा सुटली न हे न ते, असं वाटलं चांगलं येते बाई पाऊस. मी तर म्हटलं बी वाय, बी म्हटलं वाहून जाते का काय, काय एवढा पाऊस येते का काय का म्हटलं, एक थेंब नाही, नुसतं गडगड गडगड वाजलं. काल नाही तर नाही, आजही नाही. हा, कसं करावं बाई पावसाचं आता? बरं, कामाचं जाऊ दे आपल्याला कामाचं. हा, पण का हो वावरात बी पेरलं ना हो? हा, मी पयाटी पेरली बिचारे, माया पोराने एवढा पैसा लागला, आता 15-16 हजार रुपये बी बियाण्यामध्ये चालले गेले. हा, आणि अजून तर ते निघणं आणि हे करणं बाकीच आहे. हा, काय करावं आता, डवरण हे न ते. हा, निघाच्या पहिलेच एवढे पैसा लागते बिचारे वावराले, आणि त्यातल्या त्यात हे पाऊस अंदामंदात करते बिचारे, येत नाही न काही नाही, ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस येत नाही आणि भलत्या वेळेस येऊन सारं खराबा करून जाते. काय करावं ना काय नाही तर. आता ज्याचे विहिरा आहे, ज्याच्या वावरात वलतीचं आहे, त्याचं बरं आहे बाई. आणि आपल्यासारखेले, मायवाला 2च एकर आहे वावर, आपल्यासारख्याले काय, आपल्यासारख्याचं कसं आहे, वरच्या पाण्यावरच अवलंबून राहावं लागते ना, तो जर नाही आला बरोबर तर मग कसं? आता माय बरं आहे बाई, मायवाला डोबलं नाही मी ना अजून. मी आता का नाही चांगला पाऊस होऊ देतो आणि मग डोबतो. मी आताच नाही डोबत, कारण की माझ्याजवळ काही पहिलेच पैसा नाही आहे बिचारे. मी पैशांसारी तुटून गेली आणि अजून 10 वेळा कुठून आणीन मी बियाणं? हा, या अजून जर मी आता डोबून घेतलं, नाहीच आला पाऊस, बी झालं सडलं गिडलं तर पाखरंही खाते. हा, पाखरंही खाते हो बी, पाऊस गिऊस आला नाही तर. आणि मग हे झालं म्हणजे कसं करीन मग मी? म्हणून मी का नाही सध्याच थांबून जातो बापा, माझ्याकडून नाही होतं डबल डबल पैसा लावणं. मी काही हे करत नाही, थोडंसं लेट झालं चालत, पाऊस आल्याशिवाय डोबतच नाही मी. माय नको डोबू, माय नको डोबू, कायले तुया मागं पहिलेच गिरीमान चालू आहे, नको डोबू, राहू दे, राहू दे, अजून त्या अंगावर बसन सारं. हा, बी बियाणं राहू दे, नको डोबू. आता आम्ही तर बोट डोबून चुकलो बिचारे, तू कायले डोबतो बा, काले ऊन ना दे डोबून, राहू दे, येणच येन पाऊस. म्हणून तर थांबली आहे बिचारे, थांबली आहे म्हणून. चल, मी जातो घरी. स्वयंपाक पाणी मला करत नाही लागत म्हणा, माई सून करते आणि पोरगी करते, तेवढं काही हे नाही आहे स्वयंपाक पाण्याचं. पण नातीला पाहा लागन ना बिचारे, ते नात राहत नाही, तिला लागलं ना थोडंसं, ते काल पडली गिडली डोक्याले तर. आमाय निर्मलाबाई मागून येऊन चुपचाप उभी. काय झालं बा निर्मलाबाई, इकडं कुठं चालली? अहो, दुकानात चालली. आता आपण कामावून आलो तर हे म्हणे आपली रोशनी साखर संपली, तिले म्हटलं चाय मांड, तर साखर संपली असन. आता सूरजले दोन तीन वेळा चाय पाहिजे, तो पेते. आता सूरज आज घरीच आहे, तर मला म्हणे, आई म्हणे साखर नाही आहे म्हणे, संपली म्हणे. तर किराणा गिराणा काही आणला नाही मी ना, आता सिटीत जाणंच नाही झालं तर. तर म्हणून म्हटलं इथून एखादी किलो घेऊन येतो बा साखर दुकानातून, आपल्या गंगाच्या दुकानातून घेऊन येतो. नाही तर मग हे आपल्या अंजनीबाईचं तर काही तेवढं हे नाही. असं असं हो का? आणि का हो मग, उद्या कोणाचं आहे गी का होका? कोणाचं होका गिका आहे का? माय, लोकायले काय बिचारे गड्ड्यात पड म्हणतो काय तू डोबू ना, थांबवले ना लोकांना डोबणं, सर्दी लावणं थांबवलं ना बिचारे. काय करणार आहे, थांबवून नाही का? पाणीच पाणी निसता खेळच करून राहिला, इकडं नाही तिकडं, येत नाही ना काही नाही बरोबर. हो, ते आहे. मी त्या घराकडेच येत होती, रोशनीले भेटायला येत होती. आणि काय म्हणते त्याले, होका आहे का बा कोणाचं ते बी विचारायला येत होती. मध्ये तो यो म्हणे बाई ग्रामसेवक म्हणे, येता का म्हणे याले त्याच्यावाल्या गहू काढले का नाही त्यानं, तर ते गहू तसेच निवडायचे आहे म्हणते. तर चार पाच बाया पाहिजे, फक्त पाकडणी आहे, निवडायचे नाही आहे, पाकडाचे आहे. त्याच्यात ते हे आहे ना काड्यानं हे ते, तर पाकडाला येता का म्हणे, 300 रुपये रोज देतो म्हणे तुम्हाला, दोन तीन बाया या म्हणे. आणि त्याची बायको काही त्याच्या बायकोला करता येत नाही वाटते ना ते, तर आणि एवढे मोठे गहू होतही नाही, ते पाकड पुकड केले म्हणजे मग कसं चांगल्या भावात जाते म्हणे, तर येता का म्हणे दोन चार बाया. तर मी म्हटलं हो का असं बा डोबा डबाच्या, तर पाहतो बा म्हटलं विचारून बायाले, म्हणून तुले म्हणत होती. तर जाऊ का बा आम्ही, तू तर काही येणारच नाही, तू काय येतं त्याच्या घरी पाकडा पुकडाले. नाही बाप्पा, माझ्याकडून नाही होते. धुड्डाचं माझ्याकडून धुड्ड उडते सारा अंगाले आणि मला एलर्जी आहे पहिलेच, आणि नाकातोंडात जाते सारा मग, आणि नुसत्या शिंकाच येते मला, माझ्याकडून नाही होत बाप्पा. अगं फालतू कुठं करत बसू त्या 300 रुपयासाठी मले वावरात ठीक आहे बा. आता तुम्ही बाया इकडं तिकडं पाहता म्हणून तुमच्यासोबत या लागते मला, माझ्या वावरात आल्या पाहिजे बा म्हणून मी ते नाही करत. जा ना तू, जाशील तर जा. हो, गंगील घेऊन जातो म्हटलं. अंता येत नाही, अंताले नाही होत अंताकडून, तर अंताही येत नाही. अंताले विचारलं होतं तर नाही म्हणे. मी येतो, मी येतो, दोन तीन पाहिजे ना, तर मी येतो ना चंदा. नाही कौसुबाई, तुम्ही येता? येता का तुम्ही? वा, कोण नाही येत? पाकडा पुकड्याचंच काम आहे ना, जमते म्हणजे, जमते म्हणजे काय चांगलं जमते, जमत नाही तर काय? येते, येतो ना मी, तू, मी आणि अजून कोण येते म्हणलं? शकुनीबाई येन का तर काय माहित, का शकुनीबाईला विचारजो. अहो शकुनीबाई येते, शकुनीबाई येते. तिले ना घरी गमतच नाही, तिचं पोरगं जाते माया पोरासोबत दिवसभर कामाले, शकुनीबाई येते. बस तर मग शकुनीबाईला घेऊन जाऊ. चल मग, रोज कायले पाडतं, 300 रुपये देऊन राहिला सोनं. बरं चल मग, चल चल, मी येतो घरी सांगून, जेवण खाऊन करतो थोडीशी आणि चल मग येतो मी बी. सांगतो मग तसं त्याले, त्या ग्रामसेवकले येतो बा म्हणून. अजी, आपल्या जीवाच्या पोरीला कितीक लागलं जी? लय लागलं का जी? हा, काल ते धावत धावत चालल्या गेल्या दोघेही जणी. ज्योती गेली आणि जीवाई गेली, पोरीला लागलं, पोरीला लागलं करत. अहो नाही माय, जास्त नाही लागलं तिले, थोडंसं तर लागलं उलीसं. मग खरचलं तिले, डोक्याला लागलं थोडंसं, बाकी काही नाही लागलं. आणि ते नाजूक पोरगी आता शहरातली, बापान मारलं अडवून ठेवलं. आणि ते काही रट्टे गट्टे घेते का ते तेवढंसं? आपल्याला काय, गावातले पोरं कसे राहते, पडते झडते आणि उठते बी न एकमेकाला मारते बी दोन चापटाय आणि चुपचाप बसते, घरी सांगतही नाही. जीवाची पोरगी मोठी नाजूक आहे बिचार, थोडीशी पडली अशी आणि थोडंसं तिला घसटलं, माऊली तिनं सारं झण्याला जमा केलं, लडू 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 लडू. हा म्हणली पुट्टी आहे बाबा. अमाय बाई, हो का? <laughs> वा रे वा. मी म्हणलं बाई धावत धावत आली ते पिंकी सांगाले, तर मला असं वाटलं लयच लागलं आणि जीवाही लागली होती न लढाले. हा, माया पोरीला लागलं, माया पोरीला लागलं. हो, तिला असं वाटलं का लय लागलं, घरी आल्यावर पाहिजे तर काहीच नाही, एवढीशी खरोच आहे तिला एवढी घसटलेलं एवढूसं. मग आणि ते स्वतःच असे मग काय पोरगी आहे म्हणे माईवाली. वा रे वा पोरगी. आणि चल मग मी दुकानात जातो आणि जाय चंदा तू जाय, जेवण खाऊन करून जा दोघी जणी. हो बाई जातो. चला मग, चालता का? मग जेवण करून येतं. माय झालं बाई, मी खाल्लं आज, आज मस्त जेवली, नाही तर घाई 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 जेवा लागले मला.
हो, येतो येतो करून येतो मी.
हिनं आज अंगण गिंगण झाडलं नाही का? कोण अशी बसून आहे एकटीच तर? हा, अंगण गिंगण नाही झाडलं काही ना तर काय माहित का? हा, अंगण नाही झाडलं, काही नाही झालं, मार पसारा पसारा दिसून राहिला अंगणात. हो दया, अंगण गिंगण नाही झाडलं का तुला? हा, कचराच कचरा दिसून राहिला.
अहो, लय वेळा झाडलं, किती वेळा झाडलं व अंगण. मग हे तुमची पोरगीच होय. 10 वेळा मी काही 10 वेळा नसते झाडतच राहू. हा, किती वेळा झाडलं. मार कचरा करून ठेवते, कागद आणून ठेवते, निसती कागद फाडत जाते. हा, त्या बुकाचे काय देऊन फायदा आहे का तिले? हा, तिले म्हटलं बाई अभ्यास कर अभ्यास, सारे कागद फाडून टाकून राहिली ते इथं. सा दोन वेळा झाडलं मी ना. या झाडाचा पाला किती पडून राहिला पा बरं, किती पडून राहिला. मग मी किती वेळा झाडू?
आणि तू कोण बसली एकटी इथं मग? काय झालं असं?
बापा, माय घर मी बसली, तुम्हाला का हाय ते एवढं? माय झाड, मी माझ्या घरीच बसली, तुमच्यासारखी इकडे तिकडे हिंडत तर नाही.
पोरी पागल गिगल झाली काय? काय बोलते काय नाही बोलत. मायच घर ना तेच घर होईना मग मी कोणाच म्हणून राहिलो? हा, पण अशी कोण बसली बा बाहेर? मग घरात गेलं, चल ना, चल घरात. हा, ऊन आहे ना, नुसती बसली इथं.
तुम्ही आले म्हणून मी घरात जाऊ आणि आतापर्यंत मी एकटी होती तर तुम्ही हिंडा इकडे तिकडे चांगले.
बरं बायको आहे तरी काय बोलते म्हणून काय समजतच नाही. हा, मग नवरा आल्यावर घरात नाही चालत, मग कुठं राहतं? बस मग इथं, मी चाललो. जेवण कोण देईन मला?
ना घे ना मग, एखाद्या वेळेस घेत जा तुमच्या हातानं, मी नाही देत. हा, मग शिवा कसे देता मग मला? बोलता कसे? हा, काहीच येत नाही, काहीच करत नाही, भाजी नाही चांगली झाली नाही, हे नाही झालं, ते झालं, ते नाही झालं, ते झालं, मार करता. हा, का हो? तुम्ही बहिणीला पैसे दिले 30,000 रुपये, कधी आणता? आपल्याला लागत नाही का आता पैसे?
अहो बाई तोंडे, तिला आत्ता तर दिले हो. हा, 8-10 दिवसही नाही झाले पैसे दिले दिले तर लगेच मागू का? हा, होऊ दे ना तिचं पीक पाणी, पीक पाणी झाल्यावर भेटणारच आहे ना आपल्याला पैसे. हा, कुठे चालले पैसे?
आपण मग आता नाही आहे ना आपल्याला. हा, आता मग तुम्ही 30,000 रुपये देऊन दिले, इकडून तिकडून बाईच्या फीचे पैसे भरले, आता आपल्या काव्याच्या फीचे पैसे, आणि मग आता घरात.
घरात काय म्हणजे तू उपाशी राहू राहिली का? तुला खायला नाही भेटून राहिलं का? तुझ्या मायच्या घरी चालली खाली तू? हा, सांगू राहिली मोठी. मा बहिणीला दिले पैसे तर तुझ्या मोठ्या पोटात दुखते आणि दावडामध्ये आपल्याला पैसे, आपल्याला पैसे. तुला काय घरात खाली भेटून नाही राहिलं का? हा, त्या भावाला नेऊन देत होतो तू. हा, दे ना माझ्या भावाला उसने म्हणून मी असंच म्हणतो का?
तसं नाही, पण तुम्ही लग्नात दिले होते ना हो पैसे. हा, रोशनीच्या लग्नात तुम्ही पैसे नाही दिले होते का? आणि मग आता अजून डबल लग्नातही दिले.
तिले लग्नात दिले मी ना, तर ते पैसे नाही मागत. काऊन का रोशनीले भांडं घेतलं का आपण? काहीच घेतलं नाही, प्रेझेंट घेतलं नाही. तर तिले बाईले पैसे दिले लग्नासाठी. हा, तर तिच्या रोशनीच्या सासऱ्याने लावले पैसे, पण मग काही घरी जवळपास तिच्या पैसे बांगड्या हे ते, मग हळदीचा कार्यक्रम याच्या त्याच्या थोडं तिच्यासाठी पैसेच नव्हते. तर मग मी न दिले ते पैसे समजा तिले. तर मग आपल्याला भांडे नाही घ्यायला लागत होते का? तिले भांडे घ्यायला नाही लागत होतं, मामा होता मी तर. हा, तिले एखादी फ्रीज फ्रीज काही नाही घ्यायला लागत होते, ते पैसे तिले देऊन दिले. भांडं कुठं घेतलं आपण? मग ते बरोबर सारखं सारखंच झालं ना. आत्ता दिले बा मी तिले 30,000 रुपये उसने. आता दे ना ते तिचं वालं झाल्यावर, तिले पीक पाणी झाल्यावर दे.
ते सतत दिले ना, आताच मागायला जाऊ का तिने? हा, शोभन का मला काही पण सांगतो.
तसं नाही म्हटलं मी, तसं नाही म्हटलं व मी, तसं नाही म्हटलं. मी म्हणलं का आपल्या घरी लागन बा पैसे.
ते टेन्शन मला आहे ना का तुला आहे ते टेन्शन? हा, मी पाहिन काय करायचं काय नाही. तुझं तर का कामाला, तू तर जात नाही, सारे बाहेर जाते कामाला. तुला पाठवतो का मी कामाले? मग तुला काय घेणं देणं चाललं? मी पाहत बसीन मायवाला पैसा आदला का आहे का नाही, तर तुला कमी पडलं ना त्याच्यानंतर मला सांगायचं.
हा, मग मला साडी घेऊन.
साडी? आता कुठे साडी आली तुझी आली मंदात? हा, आता साडी आली का तुझी आली मंदात?
<laughs> तुमचा पारा तर एकदम चढला जी साडी म्हटल्याबरोबर. मजाक करून राहिली मी. तुम्हीच म्हणलं ना मला आता तर तुला काही कमी पडलं तर सांग मले, म्हणून म्हटलं, म्हणून पाहिलं. काय म्हणता बा?
हो, म्हणून तुम्हाला साडी म्हणून राहिली नाही? हा, आता ते रोशनीच्या लग्नात तुला साड्या घेतल्या, हा बाईनं दिली, हा अजून किती साड्या पाहिजे तुला?
नाही पाहिजे मला साड्या, मला नाही पाहिजे साड्या. मजाक केली मी ना, मजा काही नाही समज.
चल दे वाढून मध्ये, फालतूची मजा काय कधी, माझ्याजवळ टाइम नाही आहे. दे, मला जायचं आहे अजून.
चला देतो वाढून. बायकोनं मजाक केलेली सहन नाही होत हा, आणि नवऱ्यानं मजाक केलेली बायको सहन करा लागते. हा, मी मजाक केली, मी मजाक केली, मग ते फडकन पाठीवर मारून नाही देते थापड आणि म्हणते मी मजाक केली. हा, तुमची मजाक बरोबर चालते जी नवऱ्याची, आणि बायकोची थोडीशी मजाक चालत नाही.
माहित आहे तुझी मजा कशी आहे तो.
कशी आहे?
काही सांगू नको आता मला. चल म्हणलं ना, तू जेवण दे म्हणलं ना.
चला.